तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. So आज मित्रांनो HDFC बँकेचे फायनली क्वार्टर 3चे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत आणि रिझल्ट तसे बघायला गेले तर समाधानकारकच लागलेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि त्याचबरोबर मित्रांनो आता आपण बघूया की HDFC बँकेची सध्याची स्थिती काय आहे आणि ह्या स्थितीमध्ये आपण HDFC बँकेमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का. पण त्या अगोदर मित्रांनो निफ्टीची आपण थोडीशी ह्या ठिकाणी मोमेंटम अभ्यासण्याचा प्रयत्न करूया. 23,155वरती निफ्टीची क्लोजिंग होताना आपल्याला दिसलेली आहे. 130 पॉईंटच्या तेजीने मित्रांनो निफ्टी क्लोज होताना दिसलेला आहे. जर सकाळपासून जर मित्रांनो तुम्ही ट्रेंड अनालाइज केला तर तुम्ही बघू शकत असाल की 100 पॉईंटची मंदी ह्या ठिकाणी निफ्टीमध्ये आपल्याला दिसत होती. पण ज्यावेळेला क्वार्टर 3चे रिझल्ट आले HDFC बँकेचे, HDFC बँकेमध्ये थोडंसं अपसाईड मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालं, ज्याच्या कारणाने मित्रांनो निफ्टीमध्ये सुद्धा एक अपसाईड मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता मित्रांनो ही जी काही तेजी आहे ती उद्यासुद्धा अशीच राहील ह्याची काहीही गॅरंटी नाही आहे, कारण बघू शकता की मार्केटमध्ये कंटिन्युअसली या ठिकाणी सेलिंग चालू आहे आणि मुख्य म्हणजे FISची सगळ्यात जास्त मित्रांनो ह्या ठिकाणी सेलिंग चालू आहे. त्यामुळे मित्रांनो मार्केटमध्ये काय आहे सध्याचं जे काही वातावरण आहे <clears throat> ते खूप जास्त निगेटिव्ह वातावरण या ठिकाणी आहे. जर आपण विचार केला मित्रांनो सेन्सेक्सचा, तर सेन्सेक्समध्ये सुद्धा एक छोटीशी तेजी आपल्याला पाहायला मिळाली. ओके, <clears throat> तुम्ही बघितलं तर 566 पॉईंटच्या तेजीने म्हणजे 76,404 वरती सेन्सेक्सची क्लोजिंग पाहायला मिळालेली आहे. बँक निफ्टीमध्ये 48,724 वरती त्याची क्लोजिंग आणि 153 पॉईंटची तेजी आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळाली आहे. अर्थातच शेवटच्या काही वेळेमध्ये HDFC बँकेमध्ये जी काही तेजी आली त्यामुळे मित्रांनो ह्या ठिकाणी जे काही इंडेक्स आहे ते थोडेसे वर येताना आपल्याला दिसत आहेत. चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो HDFC बँकेच्या रिझल्टबद्दल. पण त्या अगोदर मित्रांनो FISचा जर डेटा आपण ह्या ठिकाणी पाहिला तर काल तुम्ही बघू शकता या ठिकाणी 5,920 कोटीची सेलिंग झालेली आहे FISची. आजचा जो काही डेटा अद्यापर्यंत डिक्लेअर झालेला नाही आहे, तो इतर वेबसाईटवर तुम्ही हवं तर जाऊन बघू शकता. पण मित्रांनो मला वाटतंय की ही जी काही सेलिंग आहे ती अजूनही सुद्धा ह्या ठिकाणी वाढू शकते. आणि काल DIची जर तुम्ही खरेदी बघितली तर ती मात्र 3,500 कोटींची ह्या ठिकाणी काय होती मित्रांनो ह्या ठिकाणी खरेदी होती. सो FIचं जे काय सेलिंगचं मित्रांनो ह्या ठिकाणी ज्या काही ॲक्टिव्हिटीज चालू आहेत त्या कंटिन्युअसली डे बाय डे वाढत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो मार्केटमध्ये सध्या तरी सुधारणेच्या ज्या काही सिम्पटम्स आहेत ते आपल्याला कुठेतरी दिसत नाही आहेत. सो चला हरकत नाही, आपण बघूया की आता HDFC बँकेमध्ये सध्याची स्थिती काय बनलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता HDFC bank जे आहे त्याचे क्वार्टरली तीनचे जे काही रिझल्ट, क्वार्टरचे तीनचे जे काही रिझल्ट आहेत म्हणजे डिसेंबरचे क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी कसे लागले ते आता आपण पाहूया. तुम्ही बघू शकता मित्रांनो फायनान्शियल प्रॉफिट जो आहे तो ह्या ठिकाणी -3,181 कोटी रुपयाचा ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो फायनान्शियल प्रॉफिट आहे. पण मित्रांनो जर तुम्ही बघितलात अदर इन्कम्स किंवा एक प्रकारचे फायनान्शियल मार्जिन्स किंवा त्याचबरोबर मित्रांनो ज्या काही अदर इन्कम्स आहेत, जनरली ज्या काही अदर इन्कम्स आहेत मित्रांनो त्यांचा जर आपण हिशोब या ठिकाणी मांडला तर कंपनीला ऑलमोस्ट प्रॉफिट बिफोर टॅक्स जो आहे तो साधारणतः 23,973 कोटींचा या ठिकाणी कंपनीला काय झालेला आहे नफा झालेला आहे. आणि टॅक्स नंतर मित्रांनो सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, टॅक्स वगैरे सगळ्या गोष्टी वगळता एक साधारणतः 18,340 कोटींचा नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीला होताना आपल्याला दिसतोय. अर्थातच मागील क्वार्टरपेक्षा थोडासा प्रॉफिट मित्रांनो ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट ढासळलेला आहे. पण जर तुम्ही बघितलं तर हा प्रॉफिट जो आहे मित्रांनो जून क्वार्टरपेक्षा अजूनही या ठिकाणी काय आहे म्हणजे चांगला ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. म्हणजे जून क्वार्टरमध्ये मित्रांनो 17,188 कोटींचा प्रॉफिट होता आणि आता मित्रांनो ह्या ठिकाणी 18,340 कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने कमवलेला आहे. जी की एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे रिझल्टमध्ये मित्रांनो खूप जास्त या ठिकाणी मंदीचं वातावरण आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही, खूप जास्त मित्रांनो फॉल आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. त्यामुळे हे रिझल्ट जे आहे ते अत्यंत कुठेतरी काय आहेत मित्रांनो समाधानकारक ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ज्याच्या कारणाने मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर थोडीशी HDFC बँकमध्ये लास्ट मोमेंटला आपल्याला थोडीशी तेजी ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. आता जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी जो काही रेव्हेन्यू आहे तो रेव्हेन्यू मात्र वाढलेला आहे. तुम्ही बघू शकता 83,000 कोटींचा मागील क्वार्टरमध्ये रेव्हेन्यू होता, आता तो 85,000 कोटींचा झालेला आहे. म्हणजे रेव्हेन्यूमध्ये अर्थातच काय झालेलं आहे मित्रांनो, वाढ झालेली आहे. ओके, ज्याच्या कारणाने काय झालेलं आहे मित्रांनो पुढच्या क्वार्टरमध्ये ह्याचा इफेक्ट आपल्याला ह्यांच्या रिझल्टवरती दिसू शकतो. ओके, त्यामुळे मित्रांनो काय झालेलं आहे, रेव्हेन्यूसुद्धा पॉझिटिव्ह असल्या कारणाने यामध्ये HDFC बँकेमध्ये आपल्याला थोडीशी तेजी पाहायला मिळालेली आहे. सो चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो की ह्याचे जे काही टेक्निकल्स आहेत ते टेक्निकल्स कसे आहेत. सो मित्रांनो बघू शकता सध्या एका प्रॉपर सपोर्ट लेवलवरती आणि खूप जास्त इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलवरती HDFC bank सध्या आपल्याला दिसत आहे. जर तुम्ही ह्या ठिकाणी बघितलं तर माझ्या मते ह्या ठिकाणी जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे HDFC बँकेसाठी तो हा वाला आहे. मी तुम्हाला इथे मार्क करून सांगतो म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट लक्षात येतील. ओके, सो मित्रांनो 1683 रुपयाचा जो काही सपोर्ट होता मित्रांनो तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होता. अर्थातच त्या सपोर्ट लेवलच्या मित्रांनो खाली HDFC bank आलेला आणि पुन्हा एकदा काय करतोय, बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे ऑलरेडी जर तुम्ही बघितलं तर HDFC बँकमध्ये जो काही त्याचा लाईफ टाईम हाय बनलेला होता तेथून जर आपण ह्या ठिकाणी हिशोब लावण्याचा प्रयत्न केला ऑलमोस्ट मित्रांनो HDFC bank 11.54% या ठिकाणी फॉल झालेला आहे. आता इथून पुढे मित्रांनो HDFC bank आणखीन फॉल होईल असं तर या ठिकाणी वाटत नाहीये, पण जरी सपोज करा या ठिकाणी HDFC bank fall झाला तर या ठिकाणी किती होऊ शकतो. या ठिकाणी आता HDFC bank काय करतोय, पुन्हा एकदा त्याचा जे काही सपोर्ट लेवल होतं जे त्याने ब्रेक केलेलं होतं ते पुन्हा एकदा रिटेस्ट करून वर जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला कुठेतरी दिसत आहे. सो माझ्या मते ह्या ठिकाणी HDFC bank येथून वर जायला हवा, पण जरी मित्रांनो वर गेला नाही, सपोज करा मार्केटमधली सिच्युएशन आणखीन ह्या ठिकाणी खराब झाली, सो मॅक्सिमम मला वाटतं की HDFC बँकेमध्ये 1520 रुपये ह्या ठिकाणी सेकंड मित्रांनो किंवा 1530 रुपये ह्या ठिकाणी काय असणार आहे, सेकंड सपोर्ट लेवल असणार आहे, जे की 200 EMAच्या जवळ आहे. तेथेपर्यंत HDFC bank मित्रांनो काय होऊ शकतो, घसरू शकतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा काय करू शकतो, बाउन्स बॅक करू शकतो. मग सध्याच्या लेवलवरती आपण HDFC बँकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली चांगली आहे का? सो डेफिनेटली तुम्ही येथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. ऑलरेडी प्राईसमध्ये मित्रांनो चांगला फॉल आपल्याला मिळालेला आहे. जर तुम्हाला आणखीन क्वांटिटी ॲड करायची असेल तर 1530 रुपयांच्या आसपास तुम्ही काय करू शकता, HDFC बँकेमध्ये आणखीन ह्या ठिकाणी काय करू शकता, क्वांटिटी ह्या ठिकाणी ॲड करू शकता. कारण मित्रांनो ब्लूचिप स्टॉक आहे. ओके, आणि मुख्य म्हणजे कसं आहे मित्रांनो की ही जी काही कंपनी आहे, ओके, ती निफ्टीमध्ये खूप जास्त मोठं वेटेज पकडते. त्यामुळे लाँग टर्मसाठी तुम्ही हा स्टॉक मित्रांनो काय करू शकता, डेफिनेटली होल्ड करू शकता. जर तुम्हाला लाँग टर्मसाठी होल्ड नाही करायचं, ॲटलीस्ट येणारे काही महिने, ओके, 5-6 महिन्यासाठी तुम्ही हा स्टॉक मित्रांनो काय करू शकता, निवांतपणे ह्या ठिकाणी काय करू शकता, होल्ड करू शकता. सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पण अगेन ही जी काही मित्रांनो रेकमेंडेशन मी देतो ही कोणती बाईंग रेकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त अनालिसिस पर्पजसाठी ह्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडत आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.